सर्वांना माझा नमस्कार आणि Devi Vaidya Vlogs मध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आम्ही असे छान तयार झालो तर मयुरीने नऊवारी घातली आहे, म्हणजे तिला मी नेसवली सहावारीची नऊवारी. आणि आज आहे हळदी कुंकू आणि आज सगळे माझ्या फ्रेंड्स लोक येणार आणि ते तुमच्यासोबत सगळं सगळं शेअर करणार. तर काय हे हे फ्लावर असं लावलं मी, छान नाही दिसत का हे?
ऐके काय ये काय ये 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 जवानी जाने मन हसीना दिलरुबा ते वाला सॉन्ग मध्ये होता ना.
हसीन दिलरुबा नाही, ते नाही, अजून एक सॉन्ग आहे, मैं तेरे इश्क में मर न जाऊं.
हा खोना जाओगे जाओ काही त्याच्यामध्ये होतं ना.
आपला आवाज नाही एवढा खराब आवाज आहे,
तू मुझे
मारने की कोशिश न कर. तर ठीक आहे, मग आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की नक्की बघा.
ते वाला आहे.
बरं ठीक आहे, मयुरीला नाही आवडलं तर मी काढून टाकते नंतर, बघू माझी फ्रेंड्स लोक काय म्हणतात.
का आताच कर
ती बोलते आताच काढून टाक, परत नाही काय छान दिसत नाही.
लय बकवास दिसेल, लय बकवास दिसेल.
तर दुसरं बोलू आता आपण.
हा
तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की नक्की प्लीज बघा. आणि जे कोणी नवीन व्ह्युजर असतील तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही साडी कधीची आहे ना ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा ही अशी नौटंकी करते. तर चला मग तुम्हाला दाखवते मी तयारी कशी केली आहे. बाहेर मी केली फुलाची रांगोळी काढ, हा हिचा फुल लुक माझा फुल लुक का दाखवू, ठीक आहे.
आणि माझा फुल लुक आहे, आईचं फुल लुक दाखव.
आणि बाहेर रांगोळी सुद्धा मी छान अशी काढली ती तुम्हाला दाखवते. आधी रांगोळीपासून सुरुवात करू आपण, आहे की नाही. मयुरीने असं छान आपलं वाणाचं सामान ठेवून दिलंय. <laughs> डिझाईनच केलीस मयुरी तू तीन तीन ह्याची. आणि ते बसल्यात मॅडम, ती पण तिच्या फ्रेंडची वाट बघते आहे ना, हो की नाही? तुझा लुक दाखव ना. मी अशी छान साडी तिला नेसवली, जमली आहे का मला नक्की नक्की सांगा. आणि ती एका साईडनं वरच जाते मयुरी, अशी सहावारीची केल्यावर पण छान वाटेल बेटा, भारी. तुला बोलली होती दोन्ही पायात चेन घाल, तर तिने नाही बोलली. थांब ना तू, मी जवळ येली तू पाठी पाठी चालली. हे बघ तिने एकाच पायात घातले, बोलली की अशीच फॅशन आहे आई, काय नाही होत.
हम्म ट्रेंड आहे, हॅशटॅग ट्रेंड.
<laughs> आणि इथे मी छान असं तोरण सुद्धा लावून घेतलंय.
आणि माझे फ्रेंड्स आहे ना, तर रील काढायला पाहिजे ना, म्हणून tripod is also ready.
<laughs> इथंच आणून ठेवलंय. हा असं
डायरेक्ट कसं चालू करायचं.
मजाच आहे ना. <laughs> ठीक आहे, बंद कर. तर मी असे इथं खुर्च्या लावून घेतल्या आहेत, हे सोफा असा केला आणि इथं टेबल लावून घेतलेत असे. आणि माझे टेबल की नाही खूप जुने आहेत, माहिती आहे का, खूप जुने आहेत, कंप्लीट दहा वर्षाच्या वर झाले टेबलला, अजून पण नवीनच दिसायचा, ह्याचा पेंट सुद्धा गेला नाही माहिती आहे का ह्याचा. एवढं मी जपून ठेवते ना हे की नाही हळदी कुंकाला आणि आपली गौरी गणपती असते ना त्यावेळेसच काढते मी, रोज नाही वापरायला काढत. मुलं खूप बोलतात काय दररोज घे, पण नाही बोलली दररोज नाही. आणि असं फेस्टिवल असा छान असलं की कुणी पाहुणे आल्यावर बसायला किती छान वाटतं. आणि दरवेळेस कोणी ना कोणी बोलतोच की अरे देवी स्टूल तुझे अजून तसेच आहेत ग नव्यासारखे. म्हणलं हो. आणि भरपूर आम्ही ह्याच्यावर बसून फोटो काढलेत फ्रेंड्सनी, माझे जुने फोटो अजून सुद्धा आहेत.
जुने फोटो सुद्धा आहेत. हो, मी तेव्हा थर्ड फोर्थला होते.
आणि त्याच्यात टेबल सुद्धा दिसते आहे ना, अशी आठवण आहे आणि मला खूप आवडतात हे टेबल.
हा, त्याचा फोटो आहे ना.
मला दिसल्या दिसल्या मी लगेच घेतली की बोलली मला हे टेबल पाहिजेतच बसायला.
डीमार्टमधून घेतलेले, मला आठवत आहे.
हा, डीमार्ट मधूनच घेतले, पण आता असे भेटत नाही, दुसरे प्लॅस्टिकचे मला नाही आवडले, पण असे. चला आता मी बाहेर जाते आणि रांगोळी तुम्हाला दाखवते फुलाची.
आता चल ना.
हा चलो, ही अशी फुलाची छान रांगोळी आणि मीच काढली आहे बरं का, आणि मीच काढली बरं का.
हा,
मयुरीला बोलली काढ, तर मयुरीने काढलीच नाही, तिला वेळच नाही भेटला.
तुम्ही रील मध्ये व्यस्त होता.
मी लाईट सुद्धा लावून घेतली इथे, बंद झाली मयुरी लाईट.
मधून बंद झाली असणार लाईट.
अरे पण ठीक आहे, चला आता मी जाते आतमध्ये. रांगोळी कशी मला नक्की नक्की सांगा, आहे की नाही?
चला आता वेट करूया पाहुणे यायचे.
चल. तर आता मी किचन मध्ये आले ना, थोडी तयारी बाकी आहे आपली. हे फुल अशी काढून ठेवले, थोडीशी सुकली आहे कारण काल आणली होती ना मी त्यासाठी. आणि आता ह्याच्यामध्ये की नाही तिळगुळ लाडू ठेवून घेते मी ह्याच्यात असे. आणि मी घरीच बनवलेत बरं का, तुम्हाला आता माहितीच आहे, मला खूप भारी लाडू येतात बनवायला.
Homemade.
I am a best cook.
Yes, you are.
आणि सगळ्यांनाच माझ्या हातचे आवडतात बरं का लाडू. आणि आता सगळेच काढून घेते मी, नाही ठेवणार, कंजूसी नाही करणार. माझी फ्रेंड जेवढी खातील तेवढी. आणि ते हळदी कुंकू असं घेतले मी पंचपाळमध्ये. आणि इथे की नाही ग्लास सुद्धा काढून ठेवले. आणि आता मी की नाही ग्लास की नाही हे धुवून घेणार, कारण खूप दिवस झाले यूज केले नाही ना त्यासाठी. आणि हे थंडा सुद्धा, हे थंड आणलाय मयुरीच्या पप्पाने मगाच दुपारी. आणि हे बाहेरच ठेवते आता, नॉर्मल होईल, जास्त थंड बी नको, नाही तर बोलतील देवीच्या घरी गेले आणि आम्हाला सर्दी झाली.
चालेल.
आणि मुंबईमध्ये सांगते तुम्हाला थंडी नाहीये पण गार वारा खूप सुटलाय माहितीये का, एवढं गार लागते ना. आणि सगळे गिलास धुवून घेणार मी, म्हणजे आलं की कसं ना द्यायला बरं पडल.
हा, जरा बसतील बोलतील मग डायरेक्ट देऊया आपण.
हा
And the last one finish.
Finish इथं ठेवते असं. आणि मयुरीचं काम आहे हे, मयुरी तिळगुळ देणार, फूल देणार, ज्यूस देणार, आणि मी हळदी हळदी कुंकू लावणार, वाणाचं सामान देणार.
हा, तू हळदी कुंकू लावणार आहे. माझ्या दरवर्षीच असं आहे.
हा दरवर्षीच असते. पण चला ठीक आहे, आता मी जाते हॉलमध्ये. आणि लाडू इकडेच ठेव ना मयुरी असं थोडं तुला.
हा, घेऊन येते, थांब, मला घेऊन यायचंय.
मॅडम चला या.
मी आज एक तिळगुळ लाडू सुद्धा खाल्ला.
हो आरामात <laughs> ठेव इथं व्यवस्थित.
लगेच.
हे मयुरी, हे उगीच आणून ठेवलीस तू इथं हा? हे बघा, हे इथं ठेव.
And done.
Good girl. माझी फ्रेंड्स आली आहे, माझी पण फ्रेंड है कि नहीं? <laughs> मराठी आती है?
अरे
<laughs> अरे वाह वाह, बहुत खूबसूरत लग रहे दोनों भी, मालूम है, बहुत ही ज्यादा. <laughs> नजर ना लगे किसी की, मालूम है. देखो ये आ गए सब. मराठी नहीं आता पर आता है थोड़ा थोड़ा, है ना?
नहीं, इसको आता है, मुझे नहीं आता.
आपको बिल्कुल नहीं आता? अच्छा, ओके, कोई बात नहीं.
बिल्कुल नहीं आता, पढ़ने आता है बस.
<laughs> वही तो स्टडी तो लेते हो ना बच्चे की, वही अच्छा है ना?
पढ़ने आता है हिंदी, मराठी, इंग्लिश सब, लेकिन बोलने नहीं आता मराठी.
अच्छा अच्छा, देखो बेस्ट फ्रेंड है यार मयूरी की. <laughs> ठीक है,
तभी तो बोल रही हूँ, अनुष्का सिखाओ इसको भी मराठी कुछ
आएगा आएगा, बहुत इजी है मराठी, मालूम है, आ जाएगा.
हाँ, लेकिन नहीं आता, सबसे कम नंबर आया है.
अरे इसका क्या जरूरत था केले का? ये देखो फ्रूट्स लेके आए.
अरे भगवान को चढ़ाना. अरे भगवान को चढ़ाना यार.
नहीं, भगवान का पूजा नहीं है आज.
अरे यही तो बोले भगवान का है.
नहीं नहीं, आज सुहागन का रहता है आज.
अच्छा अच्छा.
हाँ, सुहागन का.
आता हळदी कुंकूम करायची. तर माही आहे माझी फ्रेंड, तर माहीची मम्मी.
चिपकता है कि नहीं? <laughs> नहीं चिपका.
मयुरी आता फुल देणार आहे, फुल आणि लड्डू.
हा हा आणि तिळगुळ तिळगुळ हा. फूल पहिले आंटी
अरे बेटा, पैर पानी ऐसे नहीं धड़कता रहता है नहीं.
नहीं नहीं, पढ़ने दो, चलेगा. लड्डू दे बेटा, फ्रेंडला पण दे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हाँ ते
ताई वाण देते.
आंचल में लेना पड़ता है ना.
हाँ, कुछ भी चलेगा, ऐसा कुछ नहीं.
क्या ए भाभी, मेरा पैर मत आप बड़ी हो बहुत.
नहीं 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 नहीं, ऐसा कुछ नहीं. चलो अच्छा हुआ आ गए. फर्स्ट है यार, अभी बहुत औरतें बाकी है, टाइम बहुत हो गया है ना.
मैं टाइम देखो छह बजे बोली थी, छह दस पहुंच गई.
फर्स्ट आहे.
मैं टाइम पे बहुत पहुंचती हूँ.
हाँ जल्दी, हाँ मेरा भी वही है.
हाँ
अभी आएंगे सब. इनका छोटा लड़का घर पे है ना, इसलिए वो अभी जा रहे हैं जल्दी. उनका फिर भी एक घंटा हो गया ना.
हाँ, एक घंटा हुआ.
गप्पे मस्त मारी इधर की उधर की, फोटो देखी सबकी फैमिली की.
सहा वाजता आले ते सात वाजले.
हाँ, एक घंटा बैठे, पर बोले कि अभी लड़का अकेला है घर
हा,
नहीं, अकेला घर में है.
पे, खाना भी बनाना होगा है ना.
अभी खाना भी बनाना, मुझे आज मार्केट भी जाना था, सब्जी मार्केट.
हाँ हाँ, ये भाजी लाने को.
हाँ, इनके डैडी लाते, मुझे नहीं पसंद आता है, वो कुछ भी उठा लेके चले जाते.
सगळ्यांचं तसंच आहे.
हाँ सच्ची, कुछ भी उठा कितना सारा लेके आते हैं ना.
सच में उठा क्या, और जब दाम पूछे तो बोलते दाम से क्या मतलब, उससे सड़ा गला लेके आए.
देखो
सेम. हा, पापा पण असेच.
<laughs>
ठीक है.
चलो बाय.
हा, बाय.
ते भाभीच्या केसामध्ये केस किती सॉफ्ट आहेत ना आणि यंग किती आहेत ना एकदम. अभी दसवीं को लड़की जाएगी लगता है क्या? अभी कॉलेज जाएगी अगले साल, लगता है क्या?
अरे मेरी बाजू वाली बोली भाभी आप भाभी आप क्या करती हो?
कितनी यंग है ना.
मैं बोली सुबह पाँच बजे से उठ के बारह बजे रात तक काम करे सीखी अपने आप शरीर.
हाँ, अपने आप फिट होते हैं ना, सोने का ही नहीं है ना.
बोले हम लोग तो जिम जाते हैं, ये करते हैं, डाइट पे रहते हैं.
हाँ देखो कितनी स्लिम है ना, एकदम बारीक है.
मैं बोली कोई डाइट नहीं करते. बोले आपका सीजर हुआ था भी.
हाँ इनका सीजर हुआ है दो दो बच्चों का, मालूम है? फिर भी देखो फिट है एकदम, पर काम बहुत है इनको घर पे.
चलो बहुत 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 काम रहता है.
वही वही बोली ना, बहुत काम है घर पे.
चलो बाय बेटा.
हा, बाय बाय माही.
चलो आओ भाभी कभी घर पे जाना.
हाँ नहीं नहीं आती हूँ पक्का, अगले संडे को आऊंगी, अगले संडे पक्का.
हाँ हाँ चलेंगे चलो बाय.
हा चल बाय bye.
Bye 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 bye.
माझी फ्रेंड मेघाची मम्मी आली आहे हळदी कुंकूला.
मेघा नाही आली, तिची तब्येत खराब आहे
हाय.
हा हो ना.
तिची. तू लाडून हे फुल देणार ना, तिला लक्षात आणून द्यावं लागते.
हा हा चालेल चालेल. हा
मयुरी तुझ्या मिऱ्या निघाल्या साडीच्या.
निघाले का?
हा, घाल मदत मदत घाल.
पुन्हा पुन्हा होते.
फ्रेंडला पण दे एक.
हा हा
छोटा बाबू है ना, त्याला पण दे बेटा. अरे लो ना, हमारे इसमें बहुत देते हैं ये. नाही ते मी देते मयुरी, मी देणार ते.
अच्छा
हा
ते वाण देते. चला हळद कुंकू आता करते मामीचं.
कोणी लावलेलं पण नाही, मी ते पुसून काढलं, रील काढल्या ना एक दोन फेससाठी.
इथं आहे Gargi, mobile phone addicted girl. ऐकित आहे गार्गीची बहीण दीदी. ऐकित आहेत मामी.
अरे राहू दे. संस्कारी लेकरं आमची आहे की नाही? पाया पडतायत.
घरी कसे पण वागवा, बाहेर मधा असं बाहेर चांगले वाले नंतर झाले.
हा ते महत्वाचं आहे ना, बाहेर चांगलं वागणं ते महत्वाचं आहे.
I will give full.
मी पण असेच आहे.
हा कोणी येऊ दे.
पोस्ट केली ना? हा पोस्ट केली. हा
पोस्ट पण केली लगेच.
ते हातातच घे ना सगळं.
हो, तसाच घे हा.
हा.
संस्कार.
एक दुसऱ्याचं बघून शिकावं लागतंय ना, आहे की नाही?
नाही नाही, भरपूर शांत आहे ही पण हा. पहिल्या दिवशी त्या दिवशी बघितलं ना
बापरे, शांत आहे.
चांगलं शिका, चांगलं जॉब
तर
हा,
लागू द्या.
असं वाटलं शांत आहे. हा हा, बिंदास एकदम.
ओळख असू नसू बोलणार, कसे आहे, बरे आहेत का, तसंच पाहिजे. हा, एकदम फ्री आहे. राहू दे, राहू दे.
बोल. थांब दोन मिनिटं.
आता नेहमी या बर का, लक्ष्मीला सुद्धा या. आणि तुम्ही पण या आता, घर माहित पडलं ना, नेहमी या. पडू दे की. तू नको पडू, किती वेळ पडला?
हा इथे हेच बिल्डिंग तिला विचार.
हा, इथं पिझ्झाचं दुकान आहे ना नवीन खोललेलं.
एवढं लवकर?
तर आता माझे सगळे फ्रेंड्स येऊन झालेत हळदी कुंकाला. आणि घरी स्वयंपाक मी केलेला दुपारी जास्तीचा, पण अजिंक्य मयुरी बोलले की पिझ्झा आणायचं. आणि आमच्या इथेच नवीन एक दुकान खोललंय छान असं पिझ्झाचं, तर ते आता आणलंय. मयुरी खाते आता, तुम्हाला दाखवते मी. भाऊ असे बसलेत दोघ जण आणि वेगवेगळे आणले ताजू.
हा.
फोटो काढ ना पटकन, नुसतं त्यालाच बघत बसतोय.
मयुरी शांत बस मयुरी. हा, इथं फोटो काढू चालू ह्यांचं, काय करावं.
फोटोशूट.
फोटोशूट, पिझ्झाचं फोटोशूट कसं आहे या? छान आहे मयुरी.
टेस्ट नाही केला.
मयुरी तर नाही गेली कारण तिने नऊवारी घातली होती त्याच्यामुळं. अजिंक्यने जाऊन आणले दोन पिझ्झा असे. दुपारचा स्वयंपाक सुद्धा आहे बरं का, वरण भाजी चपाती.
हो.
आता उद्या खा, आहे की नाही? यांनी पिझ्झा खाणं सुरू केलं आणि मी पण एक एक बाईट खाणार.
फर्स्ट बाईट, फर्स्ट बाईट खाते.
आणि हिच्या पप्पाला तर काही आवडत नाही, ते तिकडे बेडरूममध्ये जेवण करतायत. कारण इथं अजून एक दोन फ्रेंड माझ्या यायचे राहिले, त्यांना कॉल केला की ते बोलले नाही येणं होणार असे. तर ठीक आहे, चला आता आम्ही पिझ्झा एन्जॉय करतो असा. इथे लय मोठा आहे रे, लार्जवाला आणला का?
मीडियम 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 आहे.
मीडियम आणायचा होता अजू, लार्ज दिसायला मला तर.
मीडियमच आहे. मीडियम आहे.
चला मग आजचा म्हणजे हळदी कुंकाचा कार्यक्रम असा छान पार पडला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला प्लीज प्लीज. चला बाय, गुड नाईट.